दिनकर अण्णा पाटील यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर कार्यकारिणीतर्फे भव्य नागरी सत्कार. नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज्य सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल नाशिक शहर कार्यकारिणीच्या वतीनं त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. हा सत्कार सोहळा कालिदास कला मंदिर, नाशिक इथं मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख होते. व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, रतन कुमार इसम, नामदेव पाटील, सुजाता ढेरे, गीता जाधव, गीता संजय जाधव, आरती खिराडकर यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. शहर कार्यकारिणीतर्फे दिनकर अण्णा पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी श्री पाटील यांनी आपल्या मनोगतात मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची ध्येयधोरणे राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच नाशिक आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी कार्य करण्याचं आश्वासन दिले. या सोहळ्याला विष्णू नाना पाटील, मधुकर खांडवाले, दिन अमोल दिनकर पाटील, लता काकू दिनकर पाटील, ज्योती पाटील कटाळे, यश कटारे, सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांच्यासह सातपूर विभागातील मनसे सैनिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये तालुका अध्यक्ष रमेश खंडबहाले, मिलिंद कांबळे, अतुल पाटील, सचिन सिन्हा, योगेश लबडे, विजय अहिरे, किशोर बडजे, गणेश जायभावे, ज्ञानेश्वर बगडे, अमोल गवळी आदींचा समावेश होता. कार्यक्रमाची सांगता जल्लोषात झाली असून उपस्थितांनी दिनकर अण्णा पाटील यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
माननीय राजसाहेबांनी सरचिटणीस पद दिलं आणि आज सत्कार आयोजित केला. मित्रांनो, आपल्याला सर्वांना जाणीव आहे, मी गेल्या एकोणीसशे पंच्याहत्तर पासून राजकारणामध्ये भाग घेऊन काम करत आलेलो आहे. काँग्रेसमध्ये पस्तीस वर्ष काम केलं, भाजपमध्ये अकरा वर्ष काम केलं आणि अनेक वेळा मला डावलण्यात आलं. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उमेदवारी मी केली. आपल्याला सर्वांना जाणीव आहे. माझी एक विनंती आहे सगळ्यांना, आपण बघताय हा देश आणि महाराष्ट्र कुठं चाललंय? हुकुमशाहीकडे चाललंय. आणि हुकुमशाही कुठंतरी थांबली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जे निकाल लागले ते आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. ज्या ठिकाणी मनसेच्या आठ नऊ जागा निवडून येणार होत्या, या महाराष्ट्रामध्ये दीडशे जागा आघाडीच्या निवडून येणार होत्या. माननीय राज साहेबांनी सांगितलं मीटिंग घेऊन, इतना सन्नाटा क्यों है भाई? अरे जे लोक निवडून आले त्यांचे सत्कार नाही, मिरवणुका नाही, कुठे जल्लोष नाही. चार महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, पस्तीस या नाशिक नगरीमध्ये सिंहस्थ कुंभमेळा येतोय, दोन हजार पंचवीस सुरू झालंय. दररोज आम्ही बघतोय, दररोज मिटिंग आहे सिंहस्थाची, दररोज मिटिंग आहे, एकही काम सुरू होत नाही. कधी करणार आहे? मला वाटतं याच्यामध्ये कुछ तो भाई काला दिखता है. आम्ही तुम्हाला पचवू देणार नाही. आम्ही आता विरोधी आहोत, काळजी करू नका. ज्याला घाबरायचा तो घाबरल, आम्ही घाबरणारे नाही. राजसाहेबांच्या सांगितल्याप्रमाणे खळखट्याक पद दिला ना त्याचा फार आहे, जनतेला त्याचा उपयोग होणार आहे. मला माहिती आहे ना नाशिक जिल्ह्यामध्ये काय काम करायचंय, शहरात काय काम. मला महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पदाची धुरा मिळाली, त्यासाठी या ठिकाणी आयोजित केला. मी प्रथम राजसाहेबांचे खूप आभार मानेन. मला नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिल्यानंतर सलीम मामाने सांगितल्याप्रमाणे अंकुश पवार असेल, रतन इचम असेल, सुदाम कोंबडे, सुजाताताई डेरे, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि नाशिक जिल्ह्यातील प्रमुख नेते डॉक्टर प्रदीप पवार, अतुलजी चांडक यांच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळाली होती. आणि
विनंती करणार आहे.
का आपण दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये नाशिक शहरामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेची सत्ता असताना जे काम उभं केलं ते काम नाशिक महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये असं काम कधी झालेलं नाहीये. इतकं मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. अण्णा, आम्ही कुठंतरी त्यावेळेस ती कामं लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवण्यास पोहोचवण्यास कमी पडलो. पण अण्णा, आम्हाला याची खात्री आहे, आता भारतीय जनता पार्टी सरकार महानगरपालिकेच्या निवडणुका कधी घेतं काही कळत नाही, पण ज्यावेळेस ही निवडणुका घेतील ह्या नाशिक महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनाची सेनेची सत्ता आल्याशिवाय राहणार नाहीये. खाली आदरणीय आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्या नाशिक महानगरपालिकेची सत्ता परत नाशिकची जनताही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या हातामध्ये दिल्याशिवाय राहणार नाहीये. आणि ज्या दिवसापासनं आपल्याला महाराष्ट्र निर्माण पक्षाचे सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली आहे, सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये, सर्व कार्यकर्त्यांमध्ये नव चैतन्य निर्माण झालेलं आहे अण्णा. आणि आम्ही सर्व, मी तुम्हाला मनापासून खात्री देतो, आम्ही सर्व पदाधिकारी, मग तो शाखा अध्यक्ष शाखा अध्यक्ष असेल, विभाग अध्यक्ष असेल, शहरातले पदाधिकारी असतील, सर्व पदाधिकारी खंबीरपणे तुमच्या माग खंबीरपणे तुमच्या मागं उभं राहतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.